महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
एक मराठा एक कोटी वृक्ष ह्या घोषणा देत आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे यांचा जन्मदिवस साजरा केला जात आहे. अशाच प्रकारे आपल्या कुरुंदा या ठिकाणी टोकाई माता या गडावर सुद्धा 2000 वृक्ष लागवड करून या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना शुभेच्छा देत आहेत. कशा प्रकारे मनोजदादा जरांगे पाटील यांना वृक्ष लागवड करून आपण शुभेच्छा देत आहेत?
या ठिकाणी आज हिंगोली जिल्ह्यातील वसमत टोकाई गडावर सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्ही वृक्ष लागवड करत आहोत. खरं म्हणजे आपण नेहमी म्हणतो एक मराठा कोटी मराठा, त्याच्याऐवजी आजच्या दिवसाचं आमचं स्लोगन आहे एक मराठा कोटी वृक्ष झाडं. हे कोटी वृक्ष झाडं आज या महाराष्ट्रातल्या कान्या कोपऱ्यात, खेड्या पाड्या, तालुक्यात, जिल्ह्यात लागल्या जात आहेत. तुमच्या माध्यमातून सांगतो, शासनाचा जो सामाजिक वनीकरण जो विभाग आहे आणि जो करोडो रुपये खर्च करून जे होत नाही, या मराठा समाजानं आज महाराष्ट्राला दाखवून दिलंय. करोडो झाडं हे या समाजाच्या मार्फत दादाच्या वाढदिवसानिमित्त लागत आहेत आणि तेही एक रुपया खर्च न करता. म्हणून या ठिकाणी शासनानं याची दखल घ्यावी की हे समाज म्हणजे अतिशय बलाढ्य समाज आहे. 6 कोटी या मराठा समाजाची लोकसंख्या आहे. आपल्या माध्यमातून हे पण शासनानं आणि सर्वच राजकीय पक्षानं आज ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि 29च्या आत द्यावं आणि 29ला मग तुम्ही नाही दिलं तर दादा मग काय करतील ते पाहिलं, 288 तुमचा सुपडा साफ होईल. आपल्या माध्यमातून आज सामाजिक वनीकरणानं जे करोडो अब्जो रुपये खर्च झालेले आहेत आतापर्यंत, ते एका दिवसात या मनोजदादाच्या वाढदिवसानिमित्त करून दाखवले. 1 कोटी झाडं आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लागतीलही आणि त्याचं संवर्धन होईल आणि पुढच्या वर्षी सुद्धा 1 कोटी झाडं लावण्यात येतील, या माध्यमातून संदेश देत आहोत.
या ठिकाणी
एक मराठा.
या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचा आज जन्मदिवस आहे आणि तो जन्मदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज साजरा केला जात आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पर्यावरण जपण्यासाठी वृक्ष लागवड, 1 कोटी वृक्ष लागवड या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करणार आहेत आणि त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप असो, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं रक्तदान शिबिर, ठिकठिकाणी रक्तदान शिबिरही घेण्यात आलेले आहेत. असे विविध सामाजिक उपक्रम राबवून सकल मराठा समाजाच्या वतीने मनोजदादा जरांगे पाटील यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, हिंगोली.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. लढेंगे जीतेंगे हम सब लढेंगे, जीतेंगे हम सब लढेंगे. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.